Pavna धरणात बुडून तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. मूळ आंध्र प्रदेशात राहणारा एकवीस वर्षीय शरदकुमार विनाकोटा याचा बुडून मृत्यू झाला. शिंदगाव येथे शनिवारी दुपारच्या सुमारास ही घटना घडली. शरदकुमार विनाकोट्टा हा सहा मित्रांसोबत फिरण्यासाठी पवना धरण परिसरात आला होता. त्यातील काही मित्रांसोबत पोहण्यासाठी तो पाण्यात उतरला, मात्र त्याला पाण्याचा अंदाज आला नाही, त्यामुळे त्याचा बुडून मृत्यू झाला. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. Shiv durga ट्रॅकरचे महेश मसने, अजय राऊत, योगेश उमरे, प्रणय अंबोरे, ब्रिजेश ठाकूर, अजय शेलार, समीर जोशी, वैभव राऊळ, अनुराग यादव, मयूर मुंगसे यांना मृतदेह बाहेर काढण्यात यश आले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक शिवाजी दरेकर यांच्यासह पोलीस कर्मचारी पुढील तपास करीत आहेत. सत्यनारायण मंदिर कमिटीच्या शववाहिनीद्वारे शरदकुमार यांचा मृतदेह त्यांच्या गावी पाठवण्यात आला आहे.